नमस्कार, मी शिल्पा गुजर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते तुमच्या आवडत्या लाडक्या शोमध्ये, अर्थातच सुखी जीवनाचा मंत्र या विशेष कार्यक्रमामध्ये, या लाईव्ह कार्यक्रमामध्ये. लोकशाही मराठीवरती दर शनिवारी 11 वाजता आम्ही येतो तुमचा अतिशय लाडका आणि अतिशय आवडता हा कार्यक्रम घेऊन. कार्यक्रम सुरू करायचा आहे, पण त्याच्या आधी आपण बोलणार आहोत लैंगिक आयुष्याबद्दल. आपलं लैंगिक आयुष्य अतिशय छान व्हावं, ते निरोगी व्हावं, अतिशय सुंदर अशा पद्धतीने नवरा बायकोंमधलं नातं व्हावं, याच्यासाठी डॉक्टर विजय दहिफळे सर गेल्या अनेक वर्षांपासून झटत आहेत. सर हे सेक्सॉलॉजिस्ट आहेत, अँड्रोलॉजिस्ट आहेत, युरोलॉजिस्ट आहेत आणि गेली अनेक वर्षांपासून तुमच्या माझ्यासारख्या जे काही ग्रासलेले आहेत या लैंगिक समस्यांनी, त्यांच्यासाठी ते मदत करतायत. आपण हा कार्यक्रम सुरू करायचा आहे, पण त्याच्या आधी पाहणार आहोत डॉक्टर विजय दहिफळे सर यांच्या अचिव्हमेंट्सबद्दलची माहिती व्हिज्युअल्सच्या माध्यमातून. डॉक्टर विजय दहिफळे सेक्सॉलॉजिस्ट, अँड्रोलॉजिस्ट आणि युरोलॉजिस्ट आहेत. ते आंतरराष्ट्रीय पातळीवर नावाजलेले डॉक्टर असून या समस्येने त्रासलेल्या लोकांसाठी आशेचा किरण म्हणून कार्य करत असतात. डॉक्टरांची क्लिनिक्स छत्रपती संभाजीनगर, पुणे, दादर, नेरूळ, खारघर, कल्याण, नाशिक, नागपूर व दुबई इथे आहेत. डॉक्टर विजय दहिफळे हे देशविदेशात जाऊन लैंगिक शिक्षण या विषयावर मार्गदर्शन करत असतात. तर आपला आजचा विषय आहे अर्थातच पुरुषांमधली कमजोरी, कारणे, लक्षणे आणि उपाय. आपण मागच्या आठवड्यात सुद्धा हाच विषय बघितलेला, पण विषय सुरू करण्यापूर्वी सगळ्यात महत्त्वाचं ते म्हणजे डॉक्टरांचं स्वागत. आपण सरांचं खूप खूप मनापासून स्वागत करूयात या शोमध्ये. सर, खूप स्वागत आहे तुमचं.
नमस्कार.
तर आपण हा शो सुरू करतोय. मला माहिती आहे तुम्ही शनिवारी बरोबर 11 वाजलेले आहेत आणि टीव्हीच्या स्क्रीन समोर बसलेले आहेत की कधी डॉक्टर विजय दहिफळे सर येत आहेत आणि आमच्या सगळ्या समस्यांना वाट मोकळी आम्ही करून देतोय आणि सर आपल्याला सगळं काही सांगतायत, मार्गदर्शन करणार आहेत. आपण विषय सुरू करणार आहोत, पण जळगाववरनं आपल्याला पहिला फोन येतोय. संजयजी आपल्याशी बोलतायत. संजयजी, तुमचा प्रश्न विचारा.
सर, माझा प्रश्न असा आहे की कमजोरीच्या निदानासाठी NPT test काय असते आणि त्याचे फिटनेस सर्टिफिकेट देता येते का, याविषयी माहिती पाहिजे होती सर.
नक्कीच, इतका रॅपिड प्रश्न आलेला आहे, म्हणजे काहीच बोलता आलं नाही, इतका पटकन प्रश्न आलेला आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट पाहिली, फिटनेस.
Fitness, yes yes yes,
आणि ते पण लैंगिक फिटनेस देता येतं का, पाहूया.
हो, नक्कीच.
सर्वप्रथम आपल्या जगभरातील लोकशाही मराठीच्या सर्व दर्शकांचं या सुखी जीवनाच्या मंत्राच्या लाईव्ह भागामध्ये मनापासून अभिनंदन, स्वागत आणि तुमचं सर्वात महत्त्वाचं खूप खूप कौतुक, कारण टॉपिक डिक्लेअर केला आणि त्याची सुरुवात प्रश्नानं होते, ही सर्वात महत्त्वाचं यश म्हणायला हरकत नाही.
केला, खरंय, येस,
मित्रांनो, तुम्हाला सांगतो महत्त्वाची गोष्ट, बऱ्याचदा माझ्याकडं डे टू डे लाईफमध्ये प्रत्येकजण फिटनेस घेऊन जातो, बाबा कोणाला समजा फिवर झाला, कोणाला टायफॉईड झाला किंवा कुठला आजार झाला, आपण लिहून दिलं बाबा now he is fit to join the duties. पण असं या ठिकाणी लैंगिक समस्येमध्ये करता येतं का? सर्वात महत्त्वाचं मी या ठिकाणी सांगेन नाही. का? सायकोजेनिक, न्यूरोजेनिक, वास्कोलोजेनिक, कार्पोरल. एक साधं उदाहरण देतो की बऱ्याचदा त्या व्यक्तीनं ठरवलंच की मला काहीच करायचं नाही, काही करू शकेल का? नाही. मग अशा काही व्यक्ती आहेत त्यांना इतरत्र त्या ठिकाणी ते ॲक्टिव्ह असतात, पण त्यांच्या आपल्या जवळच्या पार्टनरजवळ ॲक्टिव्ह नसतात. मग काय सर्टिफाय करायचं? मग अशा वेळेला काही ॲनाटॉमिकल, फिजिओलॉजिकल त्याला तेवढंच सर्टिफिकेशन काय देऊ शकतो? NPT म्हणजे नॉक्चर्नल पिनाईल टुमिसन्स, म्हणजे पहाटेच्या वेळामध्ये जे इरेक्शन होतात त्यामुळे जो घेर वाढतो त्याला काही स्पेशल रिंग्स लावलेले असतात आणि त्याचं जे मापन आहे एका स्क्रीनवर घेतलं जातं. ते फक्त तुम्हाला त्यामध्ये वाहणारा ब्लडचा फ्लो आणि ॲक्टिवेशन, ॲनाटॉमी आणि फिजिओलॉजी सांगते, पण सायकॉलॉजी सांगत नाही. म्हणून एकच सांगेन, या ठिकाणी ही टेस्ट तुम्हाला रेकॉर्डला त्याचा फ्लो दाखवेल, पण जोपर्यंत ते माइंड सांगणार नाही, माइंड ॲक्टिव्ह होणार नाही, तोपर्यंत आपण सर्टिफाय करू शकत नाही.
नक्कीच सर, आपल्याला अजून एक फोन येतोय.
हरकत नाही, चालेल.
अनिल काळे आपल्याशी बोलतायत परभणीहून. अनिलजी, तुमचा प्रश्न विचारा.
नमस्कार सर.
नमस्कार जी, बोला.
स्त्रियांच्या मायांगाच्या ढिलेपणासाठी ओ शॉट थेरपी काय असते आणि ती कशी देतात याबद्दल सविस्तर माहिती सांगा सर.
नक्कीच, खूप छान प्रश्न आहे तुमचा अनिलजी. सर, ओ शॉट थेरपीबद्दल.
हां, आणि सर्वात महत्त्वाचं ह्यांचं परत अभिनंदन का <laughs> आपल्या पार्टनरसाठी प्रश्न विचारणं.
पार्टनरसाठी, येस येस येस, खरं,
कारण मी अशी काही उदाहरणं पाहिलेत की माझा पार्टनर आता अनफिट आहे, त्याला घेऊन जा माहेरी आणि फिट करून आणून द्या.
बरोबर,
मग अशा गोष्टीमध्ये हे ओशॉट काय सांगूया आपण?
नक्कीच
मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही खरंच तुमच्या पार्टनरची काळजी घेताय, तुमच्या पार्टनरबद्दल प्रश्न विचारताय, ही खूप चांगली गोष्ट आहे. ओशॉट थेरपी म्हणजे काय? बऱ्याचदा स्त्रियांना मेन्सेस आहे, डिलिव्हरी आहे, प्रेग्नन्सी आहे, ह्या चेंजेसमधनं जावं लागतं. ह्या चेंजेसमधनं जाताना त्या ठिकाणी मायांगाला ढिलेपणा येणे, त्या ठिकाणचा जी पॉईंट डिस्प्लेस होणे हे पॉसिबल असतं. अशा वेळी फक्त मेडिसिन काम करत नाहीत, काही किगल एक्झरसाईज आपण त्या पार्टनरला सांगतो, पण त्यासोबतच बऱ्याचदा जो ॲक्टिव्ह असणारा जी पॉईंट असतो तो योनी अंगाच्या 1.5 इंच आतमध्ये 12 o'clock पोझिशनला असतो, तो लिफ्ट झालेला असतो, म्हणून समोरच्या पार्टनरला संवेदना येत नाही. बऱ्याचदा मी असे काही पार्टनर पाहिलेत की बाबा माझी आता पार्टनर फिट नाही आहे, त्या ठिकाणी ढिलेपणा आलेला आहे, आता तू तुझे जा माहेरी, तू स्वतःला नीट करून घे आणि परत ये. आणि असं जर पुरुषाला झालं तर समजा स्त्रीने म्हटलं की आता तुम्ही काही फिट दिसत नाहीत, आता कुठं जायचं, हे महत्त्वाचं आहे. म्हणून आपल्या पार्टनरची काळजी घेणं, त्याला फिट करणं आणि ओशॉट म्हणजे स्वतःचंच ब्लड काढून त्याला ॲक्टिवेट करून त्यामध्ये प्लेटलेट्स आहेत, इंटरफेरॉन्स आहेत, ग्रोथ फॅक्टर्स आहेत, लोकल प्रोसिजर आहे, डे केअर आहे. केल्यानंतर ढिलेपणा तर हा स्ट्रॉंग होतोच, पण सेन्सेशन, संवेदना, ऑर्गॅझम आणि तृप्ती यावर देखील काम करतं. अतिशय डे केअर सुंदर प्रोसिजर आहे. मला वाटतं सर्व भगिनींना याचा उत्तर मिळालं असेल.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
या
आपल्याला आणखी एक फोन येतोय. यश महाजन आपल्याशी बोलतायत. यश, तुमचा प्रश्न विचारा.
नमस्कार सर.
नमस्कार जी, बोला.
कमजोरीच्या निदानासाठी कोणत्या ब्लड टेस्ट कराव्या लागतात, त्याबद्दल माहिती सांगा.
नक्कीच यश, खूप सुंदर प्रश्न आहे तुमचा.
वा, <laughs> अलर्टनेस म्हणजे डायग्नोसिस तुम्हाला करायचं आहे.
अलर्टनेस, येस येस येस. <laughs>
खूप जणांना काय वाटतं, ह्या कमजोरीला काय टेस्ट असणार आहे, असं नसतं.
हां, बरोबर, नक्कीच
कुठल्या टेस्ट आहेत सांगूया आपण. सर्वात महत्त्वाचं मी नेहमी सांगतो, आपलं बॉडी ही हार्डवेअर आहे आणि हार्मोन्स हे सॉफ्टवेअर आहेत. म्हणून कुठले हार्मोन्स करायला पाहिजे? सीरम FSH आहे, सीरम LH म्हणजे ल्युटिनायझिंग हार्मोन आहे, त्या ठिकाणी सीरम टेस्टोस्टेरॉन आहे, सीरम प्रोलॅक्टिन आहे, थायरॉईडच्या ज्या टेस्ट आहेत TSH, T3, T4, TSH आणि लिपिड प्रोफाईल. अशा प्रकारच्या टेस्ट का लागतात? कारण असोसिएटेड जे कारणं असतात, फॉर एक्झाम्पल थायरॉईडमुळे डिस्फंक्शन झालं, डायबिटीसमुळे झालं असेल तर ब्लड शुगर टेस्ट लागेल, आणखी हायपरटेन्शन असेल तर लिपिड प्रोफाईल लागेल. तर अशा प्रकारच्या सर्व टेस्ट करून प्रायमरीली या ठिकाणी लागत नाहीत, पण हे सेकंडरी कॉजेस जर आले तर डायग्नोसिस फिक्स करायला ब्लड टेस्ट केल्या तर आपल्याला ट्रीटमेंटची दिशा मिळते. कमजोरीसोबत इतर जे आजार आहेत त्यालाही ट्रीट जर केलं तर नक्कीच तुम्ही त्यातनं लवकर बरे होता.
नक्कीच. किती चांगला प्रश्न म्हणजे यश यांनी विचारला, कारण की मला वाटतं बऱ्याच जणांना माहितीच नसेल, है ना?
महत्त्वाचं आहे, महत्त्वाचं आहे. हां, माहीत नसतं आणि याला टेस्ट असते हेही माहीत नसतं, म्हणून हे करणं आवश्यक आहे.
नसतं, खरंच आहे. नक्कीच.
चालेल.
आपल्याला आणखी एक फोन येतोय, आपल्याशी दिलीप मोहिते बोलतायत लातूरहून. दिलीपजी, तुमचा प्रश्न विचारा.
Hello sir.
हां, नमस्कार, बोला.
बोला.
सर, कमजोरीच्या निदानामध्ये अँजिओग्राफी कधी करतात आणि त्याचा काय फायदा होतो, त्याबद्दल माहिती सांगा सर.
नक्कीच, खूप चांगला प्रश्न.
पाहिलं, अँजिओग्राफी तुम्हाला फक्त बायपासचं माहिती आहे तुम्हाला, हृदयाचं, पण हृदयासारखाच ब्लड सप्लाय सर्व अवयवांना असतो, पण कुठल्या केसमध्ये करायची सांगूया.
अँजिओग्राफी म्हणजे ब्लड टेस्टवरनं आपण अँजिओग्राफीवरती आलेलो आहोत. येस येस, हो हो हो, नक्कीच
मित्रांनो, बऱ्याचदा काय होतं माहिती का, तुमचं वय वाढलं, हार्मोन्स कमी झाले, डायबिटीज झाला, BP झाला, आणि महत्त्वाचं कारण सांगतो, बऱ्याचदा लिंगाला हस्तमैथून करताना मार लागणे, बऱ्याचदा पेनाईल फ्रॅक्चर होणे, अशा केसेसमध्ये जेव्हा स्क्लेरॉटिक डिसऑर्डर म्हणजे काही कारणांमुळे जर रक्तवाहिनीचा व्यास कमी झाला असेल, त्या ठिकाणी फिलिंग फेज येत नसते, मग अशा केसमध्ये जर तुम्हाला काही ऑपरेटिव्ह डिसिजन घ्यायचा असेल, काही पेनाईल इम्प्लांट करायचा असेल किंवा काही वास्क्युलर सर्जरी करायची असेल, त्याचा रोडमॅप तुम्हाला माहीत असणं आवश्यक असतं. त्या रोडमॅपसाठी काही कॉन्ट्रास्ट त्या ठिकाणी टाकून त्या ठिकाणचा जो सप्लाय आहे, आर्टरी आहे लिंगाला जाणारी, ती पाहिली जाते. बऱ्याचदा फ्रॅक्चरमध्ये किंवा काही केसेसमध्ये ती दिसण्यासाठी आपल्याला हे आर्टेरिओग्राफी ज्याला आपण म्हणतो, किंवा काही जण यामध्ये तिची पुढची स्टेप असते कॅव्हर्नोजोग्राफीसुद्धा. हे केल्यानंतर आपल्याला नक्कीच निदान कळतं, कुठं फ्रॅक्चर आहे ते लक्षात येतं आणि पुढं काय डिसिजन घ्यायचं, कुठं रिपेअर करायचं लक्षात येतं. अतिशय सुंदर प्रश्न, तुमचं कौतुक आणि अभिनंदन.
नक्कीच. अतिशय सुंदर प्रश्न आणि त्याबरोबरच अतिशय सुंदर उत्तर.
हां, नक्कीच. <laughs> Thank you.
<laughs> आपल्याला माझ्या मैत्रिणीचा फोन येतोय, आपली लेडी कॉलर स्वाती आपल्याशी बोलतायत. स्वाती, तुमचा प्रश्न विचारा.
सर नमस्कार.
नमस्कार जी, बोला.
सर, स्त्रियांमध्ये कमजोरी असेल तर त्या कमजोरीची लक्षणे काय असतात? म्हणजे संबंध ठेवण्यासाठी काही इंटरेस्ट नसतो की काय, त्याबद्दलही सांगा.
वा वा
आणि कमजोरी असेल तर त्याच्यासाठी कोणते मेडिसिन असतात त्याबद्दलही सांगा.
वा स्वाती, सर्वप्रथम तुमचं खूप खूप कौतुक, कारण की इतका सुंदर प्रश्न विषयाला अनुसरून त्यांनी विचारलेला आहे सर.
नक्कीच नक्कीच नक्कीच. हो हो हो. म्हणजे सर्वच ट्रीटमेंट पुरुषांना असतात, म्हणजे ब्ल्यू पिल आहे, ही पिल आहे.
हो,
मग स्त्रीला जर असं काही झालं मग तिला काही पिल असेल का?
स्त्रीला ऑब्व्हियसली. ओके, बरोबर.
पिंक पिल काय असते सांगूया आपण. बघा, तुम्ही वेगवेगळ्या व्याधी विचारल्या यामध्ये. एक तर पहिली गोष्ट सर्वांनी ॲक्सेप्ट करा, पुरुषांनी देखील की स्त्रियांना देखील डिस्फंक्शन असतं. अराउजल डिसऑर्डर आहे, डिझायर डिसऑर्डर आहे, पेन डिसऑर्डर आहे, ड्रायनेस डिसऑर्डर आहे, ऑर्गॅझमिक डिसऑर्डर आहे. मग अशा केसेसमध्ये बऱ्याचदा पिंक पिल म्हणजे काय असतं, तुम्हाला लिबिडोच तयार झालं नाही, तुम्ही त्या प्रोसेसमध्ये इन्व्हॉल्वच होऊ शकत नाही. फिबानसेरिन नावाचं FDA approved असलेलं एक ड्रग आहे जे की सेंट्रली काम करतं, सेंट्रल अँटी डिप्रेसंट आहे, ज्यामुळे की आपल्याला जे इनिबिशन आलेलं असतं क्रियेमध्ये जाण्यासाठी, अर्थातच ते इनिबिशन आल्यानंतर तुम्हाला इच्छा होत नाही, अराउजल होत नाही आणि खाली लुब्रिकेशन नाही झालं तर नक्कीच तुम्ही त्या क्रियेमध्ये सहभागी होत नाहीत. याचे सेक्सॉलॉजिस्ट, युरोलॉजिस्ट, अँड्रॉलॉजिस्टकडूनच ट्रीटमेंट का घ्यायची असते, कारण याचे डोस हे फक्त 2 आठवड्यापर्यंत देता येतात. त्याचे काही माइल्ड साईड इफेक्ट म्हणजे हायपोटेन्शन किंवा थोडीशी भोवळ किंवा चक्कर येणं असं देखील असतं. पण फक्त फिबानसेरिन एकटंच काम करत नाही, कारण का टेस्टोस्टेरॉनसुद्धा डिफिशियंट असतं. अशा वेळेला टेस्टोस्टेरॉन रिप्लेसमेंट थेरपी आणि फिबानसेरिनचं काउन्सिलिंग या कॉम्बिनेशनमध्ये अतिशय छान रिझल्ट येतो. नक्कीच मला वाटतं भगिनींना देखील काळजी करायची गरज नाही. आता सर्वांना माहीत झालं की तुम्हालाही त्रास असतो आणि तुम्हालाही आता तुमचा पार्टनर सोबत ट्रीटमेंटसाठी घेऊन येणार.
नक्कीच सर. आपल्याला आणखी एका सखीचा फोन येतो आहे.
<laughs> चालेल.
प्राजक्ता सोनावणे आपल्याशी बोलतायत पुण्याहून. प्राजक्ता, तुमचा प्रश्न विचारा.
Hello sir.
बोला.
हां, नमस्कार, बोला.
सर, कमजोरीच्या निदानामध्ये सोनोग्राफी आणि कलर डॉपलर ची तपासणी कधी करतात सर, त्याबद्दल माहिती द्या.
नक्कीच प्राजक्ता, खूप सुंदर प्रश्न आहे तुमचा.
आणि आपला शो इतका इझी करून टाकतात की म्हणजे तो टॉपिक वाईज जसं आपण क्वेश्चन बनवतो ते रेफर करतात.
खरंच. हो
सोनोग्राफी आणि कलर डॉपलर म्हणजे कुणी इमॅजिन तरी करेल का की असं तुमच्या त्या प्रायव्हेट पार्ट्सचं होतं?
हो ना,
नक्कीच होतं, सांगूया आपण. हे बघा, जेव्हा आपण हा कमजोरीचा आजार असेल, त्यामध्ये काही बदल झालेले असतात, डायबिटीसमुळे त्या ठिकाणी काही नोड्यूल आलेले असतात, कधी लिंगाला बेंड आलेला असतो, मग अशा वेळेला पॅथॉलॉजीचं लोकेशन करण्यासाठी सोनोग्राफी काय करतं, त्या कार्पोरामध्ये कुठे कॅल्सिफिकेशन आहे का ते सांगतं. मग एवढंच पाहून उपयोग आहे का? मग तुम्हाला ब्लड सप्लाय कसा होतो, फिलिंग कसं होतं, लिकेज ऑफ ब्लड आहे का हे पाहण्यासाठी कलर डॉपलर म्हणजे जे त्या ठिकाणी रक्ताचा होणारा पुरवठा, आर्टरीमधून जाणारा पुरवठा, त्याची पल्सेशन्स किंवा अप्स अँड डाऊन्सचे जे पीक आहेत ते त्यामध्ये दाखवतं, जेणेकरून आपण त्यामध्ये आर्टरियल कॉज आहे का, व्हिनस कॉज आहे का, काही लिकेज आहे का किंवा काही कार्पोरल कॉज आहे का हे समजतं आणि त्याप्रमाणे तुमचं पुढचं डिसिजन जे घ्यायचं आहे तुम्हाला पी शॉट थेरपी असेल किंवा कुठलं इम्प्लांट असेल किंवा रिकन्स्ट्रक्टिव्ह सर्जरी असेल ते नक्कीच आम्ही करू शकतो. अतिशय छान प्रश्न आणि तुमच्या पार्टनर जे आहेत त्यांना जर खूप आनंद झाला असेल किंवा माझ्याबद्दल प्रश्न विचारला म्हणून एकमेकाबद्दल विचारत राहा, हे सर्वात महत्त्वाचं असतं.
नक्कीच एकमेकांची काळजी घ्या, तुमचं पुढचं आयुष्य नक्कीच खूप छान असणार आहे.
चालेल,
आणि सर आहेतच तुमच्या समस्यांना मार्गदर्शन करण्यासाठी. आपल्याला अजून एक फोन येतोय, सुनील आपल्याशी बोलतायत मुंबईहून. सुनील, तुमचा प्रश्न विचारा.
बोला, ऐकतोय आम्ही.
सुनीलजी बोला.
हॅलो.
बोला.
हां बोला.
डॉक्टर, आम्हाला समस्या सेक्सची समस्या आहे.
ओके,
त्या संदर्भामध्ये आम्हाला तुमच्याशी संपर्क साधाय दवाखाना क्लिनिकमध्ये.
बर बर, तर काही हरकत नाही.
तर मी बघितलं दादरला तुमची पण आहे दादरला.
ओके, तर
त्या संदर्भात आम्हाला तिथे भेटायला.
बरं, मॅडम त्याबद्दल सांगतीलच तुम्हाला ते कशा पद्धतीने तुम्हाला व्हिजिट करायचं. थोडक्यात मला या ठिकाणी काय म्हणजे काय प्रॉब्लेम वाटतो की तुमच्यामध्ये आहे, पार्टनरमध्ये आहे?
हां, सेक्स संदर्भात माझ्याबद्दल.
बरं, म्हणजे काय काही कमजोरी वाटते किंवा टायमिंग कमी आहे, काय वाटतं?
कमजोर, एकदम कमजोरी, कमजोरी एकदम, काहीच नाही होत.
कमजोरी एकदम आहे. वय काय तुमचं?
माझे 65.
65. डायबिटीज, ब्लड प्रेशर काही आहे?
आहे, थोडी आहे.
आहे, ठीक आहे, हरकत नाही. मी हे काही प्रश्न विचारले कारण रिझन काय की त्यांना त्याप्रमाणे आपल्याला ट्रीटमेंट द्यावी लागते, रिझल्ट तर मिळणार आहेत.
नक्कीच. हो हो, द्यावी लागेल.
बाकी ही डिटेल्स तुम्ही माझं संपल्यानंतर सांगू शकता.
नक्कीच नक्कीच <laughs> नक्कीच सुनीलजी, अतिशय सोपी पद्धत आहे. तुमच्या स्क्रीनवरती सध्या जे नंबर्स फ्लॅश होतात त्याच्यावरती तुम्ही एकतर फोन करू शकता. तुम्ही दादर म्हणताय तर दादरजवळ सरांचं क्लिनिक सुद्धा आहे, त्याच्यामुळे तुम्ही त्यांना तिथे जाऊन भेट देऊ शकता.
नक्कीच आहे,
आणि नक्कीच तुम्ही अतिशय योग्य ठिकाणी फोन केलेला आहे. डॉक्टर विजय दहिफळे सर आहेत आणि ते तुम्हाला अतिशय सुंदररित्या मार्गदर्शन करतील. जे काही तुमची समस्या आहे तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचलात, आता तुम्हाला पुढे फिकीर करायची काहीच गरज नाहीये, हे सगळ्यात महत्त्वाचं. आपल्याला अजून एक फोन येतोय, अजित आपल्याशी बोलतायत.
नक्कीच नक्कीच.
अजित, तुमचा प्रश्न विचारा.
हॅलो.
हां, ऐकतोय आम्ही, बोला.
त्या दादरचा संपर्क माझा किती कधी पण होऊ शकतो? उद्या, परवा?
बरं बरं, ठीक आहे.
टायमिंग काय तिथला?
त्यांना कॉन्टॅक्ट नंबरवर उद्या इव्हिनिंगचा टायमिंग असतो, त्यांना घेता येईल नक्कीच.
हां, येस, बरोबर, नक्कीच
डिटेलमध्ये तुम्ही माहिती घ्या. आणि तुम्हाला महत्त्वाचं सांगतो, तुम्हाला हा जो त्रास आहे ना त्याबद्दल तुम्ही घाबरू नका. वय काहीही असो, 65 असो, इव्हन माझ्याकडं 22 वर्षापासून ते 85 इयर्सपर्यंतची जे आहेत ते सगळेजण येतात आणि या ठिकाणी ट्रीटमेंट घेतल्यानंतर मेडिसिन्स आहेत, पी शॉट्स आहेत किंवा जे काही तुम्हाला लागेल त्यातनं तुम्ही नक्की बाहेर येणार, अजिबात काळजी करायची गरज नाही. आणि स्क्रीनवरचे नंबर तुम्हाला नक्कीच मदत करतील अपॉइंटमेंट घेण्यामध्ये.
नक्कीच. आणखी एका सखीचा फोन येतोय आपल्याला, वैशाली आपल्याशी बोलतायत. वैशाली, तुमचा प्रश्न विचारा.
नमस्कार सर.
नमस्कार जी, बोला.
सर, तुमचं खूप खूप अभिनंदन आणि कौतुक की म्हणजे एवढ्या अशा अवघड विषयावर तुम्ही निर्भीडपणे जे हा शो चालू आहे
हां,
तो करताय आणि मार्गदर्शन करताय, त्याबद्दल तुमचं खूप खूप अभिनंदन.
अच्छा, धन्यवाद धन्यवाद.
आणि सर, मला प्रश्न हे विचारायचा आहे, स्त्रियांमध्ये मायांगात कोरडेपणा असल्यामुळे कमजोरी येते का आणि त्यावर काय ट्रीटमेंट असते?
नक्कीच. हां,
नक्कीच वैशालीताई, सगळ्यात आधी तुमचं खूप कौतुक की तुम्ही ज्या पद्धतीने बोलताय, आम्हाला फोन करताय आणि इतकी सुंदर पोचपावती तुम्ही आम्ही दिल्याच्या नंतर आम्हाला हा कार्यक्रम आणखी पुढे नेण्यासाठी खूप छान बळ मिळतं आहे. सरांचं कौतुक आहेच आणि त्यासोबत तुम्हा सगळ्या प्रेक्षकांचं, तुम्हा सगळ्या सखींचं तेवढंच महत्त्वाचं या सगळ्यामध्ये योगदान आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
नक्कीच. म्हणजे कार्यक्रमाची आपली शोभा जी आहे यांच्या प्रश्नांनी नक्कीच असते, यांची इन्व्हॉल्वमेंट तेवढीच महत्त्वाची आहे.
<laughs> खरंय. येस येस,
आणि त्या पुढची गोष्ट सांगतो, हे सगळे भाग घेणारे मला पर्सनली येऊन भेटतात, आनंद व्यक्त करतात आणि तुमच्या देखील ॲप्रिशिएशन करतात की Madam किती चांगल्या पद्धतीने प्रेझेंट करतात.
thank you.
आपण सांगूया ना याचं उत्तर.
नक्कीच,
फिमेल सेक्शुअल डिस्फंक्शनमध्ये ड्रायनेस डिसऑर्डर काय असतो? बघा, जसं जसं वय वाढत जातं त्या पद्धतीनं तुमची मेन्सेस हे जायची वेळ येणं किंवा बऱ्याचदा तुम्हाला काही सवयी असतात. मी महत्त्वाचं सांगतो या ठिकाणी, जसं पुरुषांमध्ये स्मोकिंग किंवा ड्रिंकिंग का काही सवयी असतात, तशा सवयी ह्या तेवढ्याच प्रमाणामध्ये स्त्रियांमध्ये देखील असतात.
बरोबर
बऱ्याच जणांना वाटतं नसतील, असं अजिबात नाही. या सर्व गोष्टींचे समजा निकोटीन आहे, अल्कोहोल आहे, कार्बन मोनॉक्साईड आहे, सायनाईड आहे, हे सर्व पदार्थ त्या ठिकाणी तुमच्या ब्रेनकडनं जे सिक्रेशन खाली कमांड दिली जाते खालच्या अंगाकडे, ते ड्राय करून टाकतात. ड्रायनेस आल्यामुळे त्या ठिकाणी पेन होतो. पेन झाल्यामुळे तुम्ही त्या क्रियेतनं बाहेर जायला लागता, तुम्हाला त्यामध्ये आनंद मिळत नाही. आणि अशा पद्धतीने नक्कीच तुम्हाला यातनं बाहेर यायचं असेल तर अतिशय चांगली इस्ट्रोजनसारखी प्रिपरेशन्स आहेत, काही लुब्रिकंट्स आहेत, तज्ज्ञांना भेटा. भेटल्यानंतर नक्कीच तुम्हाला अतिशय छान ट्रीटमेंट आहे आणि या सवयीतनं देखील बाहेर आल्यानंतर तुम्ही नक्कीच बरे होऊ शकता. पण हा महत्त्वाचा आहे, तुमच्या पार्टनरला तुम्ही सांगा, तुम्ही बोला तुमचा काय त्रास आहे ते. नाही तुम्ही शांत बसता, त्या क्रियेतनं बाजूला जाता, तुमचा पार्टनर परत डिस्टर्ब होतो, तुम्ही एकमेकाशी या विषयावर बोलत नाही आणि न बोलल्यामुळे हळूहळू तुम्ही एकमेकापासून दूर जायला लागता.
बरोबर,
आणि हे दूर जाणं थांबवायचं असेल तर एक मुख्यपणे बोलणं, या मंचावर प्रेझेंट होणं आणि नक्कीच तज्ज्ञांना भेटणं आवश्यक असतं.
आवश्यक आहे.
या
आपल्याला आणखी एक फोन येतोय. शंकर आपल्याशी बोलतायत अमरावतीहून. शंकर, तुमचा प्रश्न विचारा. शंकर बोला, तुम्ही टीव्हीचा आवाज थोडासा कमी करा आणि आमच्याशी डायरेक्टली बोला.
Okay madam.
बोला.
हॅलो.
ऐकतोय आम्ही, बोलत राहा.
हां, हॅलो हॅलो मॅडम. हॅलो हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार, बोला.
नमस्कार, बोला.
नमस्कार.
Hello hello sir, hello.
बोला बोला.
माझा प्रश्न असा आहे की माझ्या मिसेसच्या मेनोपॉजमुळे इच्छा होत नाही आणि परत म्हणजे संपर्क कॉन्टॅक्ट केला तर म्हणजे त्रास होतात, त्याच्यावर काय उपाय आहे?
हां, अच्छा, एकदा वय सांगता का तुमच्या मिसेसचं आणि तुमचं वय काय?
माझं 60 आणि तिचं 53
53 आहे, म्हणजे पाळी गेलेली आहे सध्या, बरोबर आहे?
नक्कीच.
आहे. हा,
पाळी गेलेली आहे त्यांची, है ना?
बंद आहे, बंद आहे.
बंद आहे, बरोबर.
बंद आहे सध्या.
नक्कीच.
आणि तुम्हाला क्रिया करताना त्रास होतो, करेक्ट?
नाही, तिला तिला
त्यांना होतो त्रास.
त्यांनाच त्रास होतो, म्हणजे क्रियेमध्ये त्यांना त्रास होतो, बरोबर आहे?
हो हो हो, पेन होता, पेन वगैरे होता, नाही इच्छा होत नाही.
सांगूया आपण नक्कीच नक्कीच तुम्हाला उत्तर देऊया, चालेल, काही हरकत नाही.
हो.
नक्कीच शंकरजी, खूप सुंदर प्रश्न त्यांनी विचारला, त्यांच्या पार्टनरसाठी त्यांनी विचारला, हे सगळ्यात महत्वाचं आहे.
हां, हे राईट राईट राईट. आणि हे बघा, मी आता तुम्हाला काय बोललो, डिस्कशन, कॉन्व्हर्सेशन हे महत्त्वाचं आहे, याचं उत्तर देऊया.
होय, महत्वाचं आहे.
हे बघा, तुम्हाला एक साधी महत्त्वाची गोष्ट सांगतो मी की आपल्या शरीरामध्ये वय वाढलं, केस पांढरे झाले, टक्कल पडलं, चष्मा लागला, ह्या गोष्टीची सवय लागली वापरायची. पण बाकीच्या आजारांमध्ये आजारी पडल्यानंतर तुम्ही दवाखान्यात जाता, हॉस्पिटलला जाता, पण हे नॅचरल फिजिओलॉजी, अहो साधं मी नेहमी सांगतो की तुमच्या एखाद्या व्हिकललासुद्धा एका ठराविक किलोमीटर सर्व्हिसिंगला घेऊन जाता आणि तुमची बॉडी आता 50च्या वर क्रॉस करते, कशा पद्धतीने ती काम करेल विदाऊट मेंटेनन्स? म्हणजे तुम्हाला तुमचा पार्टनर लाजतो सांगायला की मला लुब्रिकंट आणून द्या. साहजिक गोष्ट, एकमेकांनी समजून घ्यायचं, प्रत्येक गोष्ट सांगायची नसते. हार्मोन्स कमी झाल्यामुळे या ठिकाणी हार्मोन थेरपी देता येईल, काही इस्ट्रोजन थेरपी देता येईल, बऱ्याचदा यांना ओशॉट थेरपी देखील काम करते आणि काही अत्यंत चांगल्या क्वालिटीचे लुब्रिकंट आहेत, त्या ठिकाणी हार्मोन्स आहेत, ते दिल्यानंतर त्यांना नक्कीच त्रास होणार नाही, ड्रायनेस राहणार नाही आणि क्रिया करताना तुम्ही नेहमी आनंदी राहाल आणि पेन देखील कमी होईल. त्यामुळं नक्कीच तुम्हाला काळजी करायची गरज नाही.
नक्कीच सर, आपल्याला आणखी एक फोन येतोय, सुहास आपल्याशी बोलतायत भुसावळहून. सुहास, तुमचा प्रश्न विचारा. बोला सुहास,
हॅलो,
बोला.
ऐकतोय आम्ही, तुम्ही बोलत राहा.
नमस्कार सर.
नमस्कार, बोला.
माझा असा प्रश्न आहे की महिन्यात संबंध हे रोजचे ठेवणे योग्य का महिन्यातले एकदा केलेले संबंध योग्य?
अच्छा अच्छा, म्हणजे नॉर्मल फ्रिक्वेन्सी किती असायला पाहिजे, बरोबर आहे?
हां, नॉर्मल फ्रिक्वेन्सी किती असायला पाहिजे?
अच्छा अच्छा, तुमचं वय काय आता?
माझं 63 आहे.
बरं, तुमची फ्रिक्वेन्सी काय वाटते तुम्हाला, कमी आहे जास्त आहे, काय वाटतं?
म्हणजे मी समजलं नाही सर.
ठीक आहे, चालेल, सांगतो मी तुम्हाला. सेक्स एज्युकेशन, अवेअरनेस आणि सेफ्टी. बघा, म्हणजे ह्या स्टेजलासुद्धा तुमच्या क्वालिफिकेशन एज्युकेशनचा आणि ह्या विषयाचा किती दूर संबंध आहे सांगूया आपण. हे बघा, आपण जेवण करताना सकाळी ब्रेकफास्ट करतो, मग दुपारी लंच करतो, मग संध्याकाळी डिनर करतो. तुम्हाला दिलेली ॲक्टिव्हिटी हे निसर्गाने दिलेलं सर्वात मोठं गिफ्ट आहे आणि त्या गिफ्टमध्ये एवढी पॉवर आहे की त्यातनं तुम्हा दोघांना स्वास्थ्य आणि शारीरिक मानसिक हे तुम्हाला मिळतं आणि त्यातनं दुसरी उत्पत्ती तयार होण्याची पॉवर असते. नॉर्मली एका आठवड्यातनं 2 ते 3 वेळा तुमचा कॉन्टॅक्ट हा झाला पाहिजे. एक अशी स्टडी झालेली की ज्याचा 15 ते 20 वेळा कॉन्टॅक्ट होतो त्याला हार्ट अटॅक यायचे चान्सेस 50% कमी, प्रोस्टेट कॅन्सर व्हायचे चान्सेस 50% कमी, एवढे चान्सेस जास्त असतील तर नक्कीच तुम्हाला ह्या ॲक्टिव्हिटीचा फायदा होत असतो. काही कारणामुळे वयानुसार जर तुमची ही फ्रिक्वेन्सी कमी झाली असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी तुम्हाला तज्ज्ञांकडनं, तुम्हाला आहे, तुमच्या पार्टनरला आहे, हे ट्रीटमेंट घेणं आवश्यक असतं. आणि परत सर्वात महत्त्वाची गोष्ट सांगतो की तुमच्या पार्टनरची कन्सेंट, तुमच्या पार्टनरचं विलिंगनेस हे असल्यानंतरच ह्या गोष्टी करू शकतो का? कारण वन सायडेड ट्रॅफिक किंवा वन सायडेड गाडी जर सुरू ठेवली तर मला वाटतं हा सुखी जीवनाचा मंत्र हा कुठेतरी त्या ठिकाणी अडथळे यायला लागतात, पण ते दूर करण्यासाठी तर आपला हा मंच आहे.
बरं आहे. नक्कीच. आपल्याला आणखी एक फोन येतोय, जीविधर रणदिवे आपल्याशी बोलतायत चंद्रपूरहून.
या
जीविधर, तुमचा प्रश्न विचारा.
हॅलो.
बोला.
हॅलो, बोला.
सर, मला 5.5 वर्षाचा मुलगा आहे सर.
ओके
तर आता म्हणजे सेकंड ठेवावी की नाही ठेवावं हा एक प्रश्न आहे.
ओके,
तर आणखी 1-2 वर्ष जर वेट केला तरी चालेल काय सर?
आता तुमचं वय सांगा आणि तुमच्या पार्टनरचं, मिसेसचं वय सांगा.
माझं वय आहे 35, पत्नीचं वय आहे 31.
ओके,
बरं.
अच्छा, चला सांगूया तुम्हाला मी महत्त्वाचं सांगतो तुम्हाला. सर्वात आणखी एक महत्त्वाची गोष्ट सांगा, तुमची काही सिमेंट किंवा धातूची टेस्ट केली का अशामध्ये?
नाही सर, कधी असं काही केलं नाही सर कधी.
केलेलं नाही. चला सांगूया तुम्हाला, सांगू. बेसिक प्रश्न आहे म्हणजे किती गॅप द्यायचा आणि सायंटिफिकली महत्त्व काय आहे.
हो हो,
मित्रांनो, एक लक्षात ठेवा, जसं जसं वय तुम्ही क्रॉस करता 30च्या वर, तसं तसं प्रेग्नन्सी हाय रिस्क होत जाते. स्त्रियांमध्ये ओव्हम किंवा अंडी बनायचं प्रमाण कमी होतं, मेलमध्ये स्पर्मची क्वालिटी आणि फर्टिलिटी कमी होत जाते. सहसा 2 मुलामध्ये 2 ते 3 वर्षाचा गॅप, मॅक्सिमम 4 ते 5 वर्षापर्यंत केव्हा तर फिमेल पार्टनरची, तुमच्या पार्टनरचं वय 35 क्रॉस व्हायला नको, कारण त्यानंतर प्रेग्नन्सीची कॉम्प्लिकेशन, मुलावर होणारे कॉम्प्लिकेशन हे लक्षात घेता मला वाटतं तुम्ही लागली 6 ते महिन्यामध्ये किंवा एखाद्या वर्षामध्ये प्लॅन करायला हरकत नाही. त्यात काही अडचण येत असेल सेक्सॉलॉजी, युरोलॉजी, अँड्रॉलॉजीना भेटून तुम्ही नक्कीच त्या ठिकाणी इच्छित वेळेमध्ये प्रेग्नन्सी प्राप्त करू शकता.
नक्कीच सर. पुन्हा एकदा सगळ्या प्रेक्षकांचे आभार आणि तुमचं खूप खूप कौतुक, कारण की इतके सोपे सोपे प्रश्न आपल्याला असं वाटतं, पण लोकांच्या मनात किती प्रश्न असतात ना, आणि तुमच्या या शोमुळे ही वाट मोकळी मिळालेली आहे सगळ्यांना.
आहेत आहेत, बेसिक आहेत. हां, <laughs> नक्कीच नक्कीच, शुअरली, <laughs> नक्कीच
त्याच्यामुळे तुमचा सगळ्यांचं खूप खूप कौतुक आणि सरांचंही खूप कौतुक. सर, वेळ झाली इथेच थांबण्याची, काहीच करू शकत नाही आपल्याला, <laughs> पटापट वेळ निघून गेलेली आहे.
नक्कीच, <laughs> चालेल. हां,
त्याच्यामुळे पुन्हा भेटणार आहोत पुढच्या शनिवारी. तुम्ही पाहायला विसरू नका तुमचा आवडता आणि आमचा आवडता लाडका शो सुखी जीवनाचा मंत्र. नमस्कार.
नमस्कार.